दादा, माझ्या नंदा येतात आज.
येऊ दे ना बा, येऊ दे ना. म्हणजे ते घ्या गेल पाठवावं लागते का ते?
नाही, म्हणजे मी त्यांना असं म्हटलं हॉटेलमध्ये आहे म्हटलं व्यवस्था, तर त्या म्हणाल्या नाही, आम्ही पहिले घरी येतो, हां मग जाऊ असं म्हटलं. आता तू सगळे व्यवस्था हॉटेलमध्ये करून ठेवली, पण सगळे पाहुणे तर घरीच येऊन राहिले.
मग तसं थोडी असते. आपण आपल्या सोयीत राहिलो बाई, की बुवा आजपासून आपण हॉटेल बुक केलं जसं की बुवा आता 2 दिवस घरी जसं आपलं आता कसं सगळ्याची सोय झाली पाहिजे पद्धतशीर तो इकडच्या लोकांची, म्हणून येत नाही ना ते घरी येतात तर मग आपल्या घरी काय काय हे नाही काय मग असं ना. हो, आईला सांगून दे ना मग घरी येतात तर.
हो, आईला माहीत आहे.
मग काय टेन्शन आहे. बरं, काही लागलं गिगलं तर सांगून त्याचं. ते वरच्या खोलीत करा त्याची व्यवस्था. हा, आमच्या खोलीत तर ती बशा उठायले झोपायले का रात्री जातीन झोपायले तिकडे हॉटेलमध्ये, तर काय ते पहा तुमच्या हिशोबानं. हॉटेल आजपासून बुक आहे समजा, आपल्या जो 4 रूम आहेत हॉटेलच्या. हा, ज्यांना जर इथं काही वाटलं तर गैरसोयीसारखं तर तिकडे जाता येते म्हणा. नेऊन देतो मी गाडीनं, असं काही टेन्शन नाही.
दादा असंच करू मग, दुपारपर्यंत राहू देऊ इकडे सगळे जेवणं बिवणं येते, मग रात्रीचं झोपायला तिकडेच सोय करू, कारण झोपायला खूप इकडे प्रॉब्लेम होईल ना एवढ्या जणांच्या अंगावर. हो ना, जसं आता थंडीचे दिवस आहेत तर थोडं पाणी येऊन जर आलं तर थंडी पडतेच की नाही, तर मग अंगावर द्या आणि हे ते. मग रात्री मग असं करू, हॉटेलमध्येच सोय करू सर्वांची. हो ना, दिवसभर राहू दे इकडे सर्व. कसं आता सगळेजण भेटायला म्हणून घरीच येतात ना. आता माझ्या दोन नंदा पण येणार आहेत, तर मग त्या इथंच येणार आहेत ना, तर मग बाकीच्यांना कसं काय म्हणता आपण. आका आशा बहिणी, सचिन दादा येणार होते ना आज?
हो येतात, दुपार लोक येतात. मी लावता सचिन दादाला फोन, तर येतात दुपारी. म्हणजे त्याचाच आलता ऍक्च्युअली फोन, तर कुठं लोक आली माझी तयारी असं तसं. तर म्हटलं बस तुझीच वाट आहे म्हटलं. <laughs> आज दुपारी येतात ते, आता घरी जातील पहिले, मग येतील संध्याकाळचे येतील.
का रे राजकुमार, तू जेवला नाहीस बाबू? जेवण उलसक समजायचे जेवण झाले, तूच राहिला. चल वाढतो ना तुले.
मेरे भूक नाही आई, ते मी खाल्ला होता बाहेर, नाश्ता केलता, चहा झाला 2-3 खेप, तर काही भूक नाही मले. तू जेवली बाई रेशमी?
हो दादा, मी तर किती वेळची जेवले, तू जेवला नाहीस का अजून? अरे जेवण सगळ्याचे तर जेवण झाले. हो ना, मला आता याचा आवाज आला म्हणून तर आली मी, हा जेवायचा राहिला म्हणून. चल ना बाबू, मी जेवायची राहिली तुझ्यासाठी. हा सांगतेच ना, जेवल्या सगळे झालं जेवण खावणं. हा आपण दोघंच मायला करायला जेवून घेऊ. आज संध्याकाळ होत आली वजे वजे. हा कुठे काही राहिला का काही काम? कुठे चालला होता का?
तू कायले राहिली आहे जेवायची, तू त्या बायासोबत जेवून घे. आणि ते हिच्या नंदा येतात म्हणते त्या दोघी जणी, पाहिजो हा ते पाहिजो स्वयंपाक गिपाक असू दे, मग आल्या तर काही जेवण घेऊन लेकरं बिकरं असतील सगळं, तर लेकरं जेवतील. हा आणि तू जेवून घे, माया नको लागू, मी का उपाशी थोडी हा. मी ते नाश्ता केला म्या, तशी काही भूक नाही मला आता.
काय करावं बाई, पोरगं रात्री जेवले नाही, आताही जेवून नाही राहिलं.
मा राजकुमारले ना अजिबात कोणाला दुखवणं जमत नाही. मला माहित आहे ना मा पोराचा स्वभाव. मी भळंग भळंग बोलीन, मी काही म्हणीन, पण मा पोरग कोणालाच नाही दुखवत. बायको तर भल्ला जीव आहे बाई त्याचा, पण त्या चलवा दिली जरसक त्याची कदर नाही. एखादी तर म्हणत होती की एवढा हिऱ्यासारखा नवरा भेटला, त्याचा तर सारा ऐकतो, ऐकायचं सोड माय, पण त्याच्या मनाविरुद्ध त्याचा नुसतं हे करत राहते. सांग बाई, मा पोरग जेवलं नाही काय, बाहेर काय खाते तो, काय नाही खाल्लं गेलं त्यानं बाहेर. हा त्याच्या मनाला लागल्या गोटी, कायच करावं बाई. मग पोरग लयच आहे ना, बाकीच्या लेकरासारखं नाही ना. बाकीचे लोक कसं न्यारच राहते का, मा पोराचं काम न्यारच आहे बाई. लय इचारी आहे ना मा पोरग, लय इचारी आहे. आता असं आहे, रश्मीच्या पुढे म्हणता येत नाही. अन कोणाचे आता घरी सारे पाहुणे रावणे जमा झाले, जास्त विषय काढला की तो चपचप करते. आई चुप राह चुप राह, पाहुण्याची देखता तमाशा नको करू, पाहुण्याची देखता हे नको करू, लोक चर्चा करतात. आता त्याचंही बरोबर आहे बाई. मग काही समजूनच नाही राहिलं बाई. का मीच करू हो त्या पद्माले फोन? हां, फोन करू का नाही तर तिले म्हणू काय, काय हो माय कसं करतो बिचारा, शिकवून करतो. हां, येशील तर ये म्हणतो, नाही येशील तर काही काय करतो माय, तुला काय भलं वाटते? हा लेकरं होती तुला नवरा होती, तू तर ती का बापाच्या घरी राहतो का, असं विचारू का मी तिले? राजकुमार इकडे ये ना मासा, कुठे चालला आता तू? काही काम आहे का तुले?
हा हो, मला काम आहे. तू जेवण करून घे, माझ्या जेवणाची नको वाट पाहू. जाय. ते काय आहे ते घरी पाहुणे राहुणे आहेत, ते पाय जरासं. ते उद्या रश्मीबाई ते काय तुमची ते मेहंदी गिंदी काय काढायची असली हाता घेतावर तर ते सांगून दे ना कोण घेईन. हा सांग ते आता वहिनी येऊन राहिल्या, अशा वहिनी ते काढतात चांगली मेहंदी. हा का कोणाला पार्लरवालीला बोलावतं?
हे काय रे दादा, ते काय लग्न आहे का पार्लरवाले बोलायला? कोणी काढून देते. काही नाही, एवढं काही नाही. मला तुला तर माहिती आहे, मला काही फारसं असं मेहंदीचं जास्त हे नाही आहे. मी काढते, मी काय कोण आणतो मग आम्ही गावातून आणतात नाही सांगता येते कोणाला, गेलं कोणी तर सांगून देतो. हे पाय 4-5 शिल्लकच सांगतो. आता कसं आहे मेहंदीचे कोण असं पडेल कोणी लावते, तर एवढं काही नाही. पार्लरवाले गेलं नव्हतं सांगू, नाही तर बसशील फालतूचा खर्च करत, काही काम नाही, घरीच लावता येते. आता माय नंदा येतात ना, माय नंदा येतात लावून.
हं बरं पाय मग तो हिशोबानं, नाही तर मग सांग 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 लागेल तर सांग मले, मी आणतो एखादी पार्लरवाली येईन ना. अशी गेलं पार्लरवाले म्हटलं मेहंदी काढून द्या लागते बा, तर चला तर येत असतील ना ते.
काही काम नाही, ते का फुकट येतात काय आणि पैसे घेत असतात ते, काही गरज नाही. हा कुठे जातो आणि कोणत्या पार्लरवाली शोधतो, तुला कुठे समजते, राहू दे. हं. दादा, वहिनीचं नाही जमत नाही. मी फोन लावला होता वहिनीले तर फोन एंगेज आला वहिनीचा, म्हणजे रेंजच्या बाहेर होता असा, लागला नाही.
तुला काही फोन लावला तिले आई काय?
मी आणि म्हणलं रे बाबा, काय लावला रश्मी, काय लावला फोन ते? हा मी मगाच लावला आता. काऊन काय म्हणजे वहिनीला फोन लावायला का मला का कोणाला विचारून लावा लागते का? काय झालं? मी लावला वहिनीला असाच फोन, ते लागलाच नाही पण त्याचा फोन. म्हणत होती की वहिनी या ना एका दिवसासाठी तरी या.
ते तिची तब्येत नाही ना बरोबर, तुला तर सांगितलं ती तब्येत नाही बरोबर, म्हणून तर ते मग आली नाही, नाही तर ते पोराईसोबत येऊन राहील ती ना, पण ते तिची तब्येत नाही बरोबर, तर मग काय करतो ती येऊन झोपल्यापेक्षा तिला म्हटलं त्याच्यापेक्षा तिचा आराम करतो, उगाच दगदग, तर म्हणून नाही आली ते. ते फोन बंद केला असेल तिनं म्हणून लागला नशीन. जाऊ दे काही टेन्शन नको घेऊ, फोन घेऊन नाही लावा लागत काय, अहो, ती तब्येत नाही बरोबर, नाही तर तेच तर येत होती. येऊन राहील ती ते कवाई येऊन राहील ती नाही.
आ हो हो तब्येत नाही बरोबर तिची. हो मला तर सांगितलं नाही आई ते. मग अशी काल रात्री मी तुला म्हटलं तर तू तर चुप राहिली, तर म्हटली नाही तब्येत नाही वहिनीची बरोबर. कामाच्या म्हणतात ध्यान नसेल मला काही म्हटलं तर माझा ध्यान नाही, मग मी माझ्या धंद्यातच असेन काही नाही तर कोणा संग बोलत असेन. हो हो तब्येतच नाही तिची बरोबर. हा राजकुमार चल बरं तू जेव बरं, हे रश्मीचं व्हायला खाणं कोण ना. उपाशी आहे माझ्या पोरग. चल बरं बाबू, हे बाय दोन घास खाय, मी जेवतो, नाही तर मग मी उपाशी राहतो. हा आता एकली खाय जेव मी, समजे जण जेवले. म्या म्हणलं नाही मा पोरगं राहिलं मी थांबतो, मा पोरगं राहिलं थांबतो, अजूनही तू जेवत नाही. हा मा डोकसं दुखून राहिलं त्या भुकीनं. हा जेव बरं गुलसब, मी जेवतो.
काय व आई, तू ना नादाच लावतो.
हो मी नादाच लावतो आता, मला डोकसं दुखून राहिलं बाई, मी आता उपाशी राहूच शकत नाही. मला मग तुला माहित आहे मला कसं कसं होते, उपाशी राहिलं की मग ॲसिडिटी वाढते, मयमय होते, मग फालतू तब्येत बिघडीन. मला जेवायचं आहे तू जेव, नाही तर मग आता मी जेवत नाही. <laughs> जाय दादा, आई काही तुला सोडून जेवत नाही, सकाळपासून जेवली नाही ते. दादासोबत जेवतो, मा पोरासंग जेवतो. म्या म्हटलंय तिला जेवण, माझ्या सासू जेवल्या त्यावेळेसही माझ्या सासूबाई म्हणत जेवा ना बाई तुम्ही, तर म्हणत नाही मा पोरगं राहिलं बाई जेवायचं, तसं ते जेवायचे थांबेल आहे ते, जाय जेव. बसा तुम्ही दोघी जणी गप्पा करत, मी येतेच. तू कुठे चालली बाय? बस ना तू, बस. हा अंग टाक नाही तर. हा हो रश्मी, हा झोपा ना, थोडा आराम करा. नाही आशा वहिनी आरामच चालू आहे. <laughs> श्रावणीला आणायला पाहिजे होतं तुम्ही, श्रावणीला का नाही आणलं? अरे बाबा ती मामाकडे थांबली तिच्या. <laughs> आली नाही पण तिला म्हटलं चल काय याला प्रोग्राम आहे असं आहे, तर ते आता पिंकी आहे ना माझ्या भावाची मुलगी, तर त्यांचं झालं काही संगमत, आपण हे करू आपण ते करू असं करू तसं करू, मग राहिली ते. <laughs> तुमची राणी आणि श्रावणी दोघी राहिल्या मग मामाकडेच.
हो ना बाई, मंदाला विचारलं म्या, म्हणलं का बाई पोरगी राणी? तर म्हणे नाही, घरी राहिली म्हणे ते. म्हणलं सांग हो माय, आली असती तर भेट झाली असती. तर म्हणे नाही आई, मग ते पोरी पोरी हा राहिल्या म्हणे, सांगितले तुमची पोरगी राहिली म्हणे, ही राहिली म्हणे. <laughs> म्हणलं सांग त्या बाईच्या भोवती घोर हा ताण लेकरून हे लेकरायचा स्वयंपाक पाणी का थोडा पुरते काय? <laughs> नाही, त्याची आई आहेत ना, वहिनीची आई आहेत तिथं. अन आता पोरीने सांगितलं, म्हटलं करू लाग जा, नाही तर बस बस म्हटलं. तर माझी मुलगी मोठी आहे ना, 11वीला गेली, मोठी आहे, करते ती. तर तिला म्हटलं थोडंफार करू लाग जा आता मामीला, ते बाळ लहान आहे ना त्यांचं म्हणून. <laughs> पण यांना खूप करमते तिथं, ते वहिनी जीव लावतात ना. माझ्या मोठ्या वहिनी कधीच माझ्या पोरीला तर जराही अंतर देत नाहीत, कधीच नाही. खूप तिला करमते मामीकडे. हो, मोठ्या मामीकडे, मोठ्या मामीकडे खूप करमते तिला. हो ना. <laughs> मीनाचा स्वभाव साजरा आहे ना. हा, आता किती खेप भेट झाली या कार्यप्रसंगी. साजरा स्वभावाची आहे, मस्त आहे. <laughs> पोरग चांगलं सटकर दिसत अशी ना आता. हो, चांगलं सटकर दिसते. <laughs> रश्मी, अरे वहिनी, <laughs> मी तुम्हाला सकाळीच फोन लावला, तुम्ही फोन नाही घेतला. अचानक सरप्राईज. वा, या ना, या या, मी वाटच पाहत होती तुमची. मी फोन लावला तुम्हाला, म्हणत होती की वहिनी एका दिवसासाठी तरी या, पण दादा म्हणे तुम्हाला बरं नाही. आई ग दादा, वहिनी आल्या. <laughs> का ग पद्मा, कशी आहे? आता आली का तू? हो. आई कुठे आहेत? हे आहेत का घरी? हो आहे ना दादा. <laughs> का बरं आल्याला दादालाच भेटावं लागते का? आम्ही नाही आहे का?
तू तू कशी आली? तू कशी काय आली?
हा दादा म्हणजे सांग बाई, पोरग काय कशी काय आली? अरे तुझी बायको आहे घरी, कार्यक्रम आहे, घराची सून आहे ती आली, यात काय नाव आलाय, कशी काय आली काय बाई? हा? तू तर असं पाहून राहिला जसं काय तुला पहिल्यांदाच पाहिलं तिले. राजकुमार, रश्मीची सासू आहे ती, आशा आहे. आता कधी काही म्हणू नको तिले, येऊ दे आली तर. राजकुमार तुला माझी सोबत आहे, तमाशा करू नको. सारे पाहुणे जमा झाले तर रश्मीच्या नंदा यायला आहेत. हा काही काही म्हणू नको, येऊ दे आली तर. मी तिच्या पाया पडतो बिचारीच्या, तिला म्हणतो ती नको तमाशा करू माय, हा कार्यक्रम झाला की मग निस्तारा लावू आपण या प्रकरणाचा. फक्त आता दोघं जण चुप राहा. येऊ दे ओ, तिने येईन, तू कुठे जाईन ते येऊ दे.
मागे हो तुझ्या मागे हो.
पप्पा, मम्मी आली ना?
आतमध्ये जा.
<laughs> राजकुमारचं भल्लं काम न्यारच आहे बाई. ते कोणी आलं कुठून की हात पाय धुतल्याशिवाय जाऊन नाही देत लेकरायले. <laughs> त्याला वाटते लेकरायला काही इन्फेक्शन होईन काही. आता हे प्रवास करत आली ना जशी, <laughs> म्हणून. ये बाई पद्मा, <laughs> ये ना, माय तुझी वाटच पाहू राहिली ती मी तर. <laughs> बाई तुम्ही अंग टाका लागत होतं नाही तर अशा ते अंग टाक ना घंटाकभर. नाही नाही, अंग कशाला टाका लागते, काही काम असेल तर सांगा, काकू करतो आम्ही.
नाही नाही, <laughs> काही काम नाही, कायचं काम हो. <laughs> पद्मा, ये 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 ना इकडे. तू का उभी राहिली दारात एखाद्या पाहुणींसारखी? पाहुणीन होयस का तू कुठची? <laughs> ये होय घरात. <laughs> आली वक्तावर मोठी न तरी दारात उभी आहेस. हो. चल चल चल, घरात चल. काहीतरी पद्मानं घर करेल आहे. पद्मा एवढी वेळेवर आली. रसकुमार म्हणतात लगे खाली आली, पुरीला जाऊ नाही दिलं लगे माझ्याजवळ आल्या आल्या. काकू झाक झाकून राहिल्या, पद्मा लढून राहिली, लडकुंडी तोंडेला आहे पद्माचं. काहीतरी भिनसेल आहे यायचं.